वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे आज शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. बकरी ईद व श्री प्रदीपजी मिश्रा यांचे होणारे पारायण महापुराण कथेचे आयोजन. वैजापूर पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित श्री सत्यजित ताईतवाल ठाणे प्रमुख यांच्या अध्यक्षतेमध्ये बैठक घेण्यात आली व श्री पोलीस निरीक्षक भगवान फुदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. अवैध धंदे, वाहतूक कोंडी, वाळू तस्करी यांना आळा घालणार नवनियुक्त पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले. येत्या शनिवारी रोजी बकरी ईद आहे. त्या पार्श्वभूमीवर नवनियुक्त झालेले पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी मंगळवारी दिनांक 30 रोजी पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती सदस्य बैठक बोलावली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. त्याप्रसंगी सत्यजित ताईतवाले यांनी सांगितले की वैजापूर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंदे, वाहतूक कोंडी, वाळू तस्करी, जुगार, व्यसने याला आळा घालण्यासाठी सर्वंकष प्रयत्न करणार आहेत. येणारी बकरी ईद हा सण शांततेत साजरा करावा व शांतता सुव्यवस्था राखावी असे आवाहन त्यांनी केले आहे. आपल्या अध्यक्षीय समारोपात उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनी उपस्थित सर्व सदस्य यांना बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर या शहरातील शांतता, बंधुता व सामंजस्याने हा उत्सव साजरा करून मानवतेचे दर्शन घडवावे असे आवाहन केले आहे. या उत्सवाच्या निमित्ताने शहरातील सर्व जात पात, धर्म व पंथाच्या नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था राखून माणुसकी जपावी असे फुंदे यांनी आवाहन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सदस्य धोंडीराम सिंह राजपूत यांनी बैठकीचा उद्देश विशद करून नवीन नियुक्त पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांचे वैजापूरवासियांच्या वतीने स्वागत केले. यासमयी किराणा असोसिएशनचे अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार समीर लोंढे, किशोर अहिरे, अशोक धसे, सुनील गुलस्कर, ज्योती हंगे, ज्येष्ठ नागरिक प्रकाश शेठ बोथरा, अखिल शेख, शहर काझी हाफिजोद्दीन यांची पीठावर उपस्थिती होती. दिनेश राजपूत, प्रेम राजपूत, अमोल राजपूत, गौरव धामणे, बाबा धुमाळ, शमीम सौदागर, गौरव दोडे, ज्योती हंगे, धोंडीराम राजपूत, सेवेकरी अकबर यांनी शहरातील समस्या व प्रश्न विशद केले. सुनीता साखरे, निशा गोरक्ष, काझी सर, रिहाना शेख आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
और सब अपने देश में अपने धर्म के मुताबिक अपना सन, जो भी ईद, दिवाली हो, बकरीद हो, मुहर्रम हो, गणपति उत्सव, सब मिलकर मनाते हैं। ये हमारा भारत देश है। तो आज जो मीटिंग रखी गई है, हमारे ताईतवाल साहब के PI जो आए, इनका इस्तकबाल तो मैंने किया, उस दिन प्रोग्राम में भी था। कौटाले साहब यहाँ से रुखसत हुए, हमारा बहुत ताल्लुक है, क्योंकि जो पुलिस वर्दी होती है ना, इसमें भी एक बात है। आज लोग ये कहते हैं कि पुलिसों से दोस्ती भी अच्छी नहीं, दुश्मनी भी अच्छी नहीं, लेकिन ये गलत है मेरे भाइयों, क्योंकि मैं खुद
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.